डान्स करायला लागलीस परी तू?
बघू रुक्मिणी कशी दिसायली बघू.
इकडं बघ, इकडं बघ. ऐ, ऐ, डान्स कर.
पडशील.
आमची रुक्मिणी. आई आई पडली. उठ उठ उठ, डान्स कर, डान्स कर. I I, इकडं बघ, इकडं. रुक्मिणी म्हण. असं कर, असं कर, असं. इकडं बघ. छी आहे ती, छी छी व्या, खाय व्या. दादे, मी चालले. बाय बाय बाय. मी आईकडे चालले. बाय बाय बाय. असं कर मग. बाय. परी. बघा मित्रांनो, आम्ही आज आमच्या परीला रुक्मिणी बनवलं. आमची परी कशी दिसायला लागली. परी, इकडं बघ, इकडं. अय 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 परी. बघा आमची परी किती क्यूट दिसायला लागली. अय अय अय, मला दी मला. आ, इकडं तू डान्स केलास. वर बघ, वर वर. अय अय अय, मला ते दी मला. शल. मामा कुठे गेला ग?
बरं, रुक्मिणी बन हे कमरेला हात ठेव.
असं ठेव, असं. इकडं बघ. अय अय अय, इकडं होय, इकडं इकडं. हो, पाऊस यायला लागलाय. इकडं होय, चल चल. असं रुक्मिणी बनून दाखव बरं. इकडं बघ. ऐ ऐ ऐ, इकडं इकडं. असं कर, असं कर, असं कर, कर ना असं. चाललीस. ऐ ऐ ऐ ऐ, आला आला पाऊस आला, पाऊस आला, पाऊस आला. होय घरामध्ये चल, लवकर चल घरात. परी, अय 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 परी, इकडे बघ, इकडे बघ. अय अय, हे बघ भाऊ, बघ भाऊ, बघ भाऊ खेळायला भाऊ. अय अय अय, काय ते काय? दी मला, मला दी मला. जेवलीस?